चिकन दालचा आणि तोही मातीच्या भांड्यामधला. आज स्वयंपाक करताना जे हे मातीचं भांडं मी वापरते ना, ते मी ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनवरून स्वदेशी ब्लेसिंग्स या शार्क टँकमध्ये फीचर झालेल्या ब्रँडकडून. आणि मातीच्या भांड्यात ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो ना, त्यावेळेस पदार्थाचा जो काही सुगंध येतो ना, तो मी तुम्हाला शब्दात सांगूच शकत नाही. तुम्ही स्वतः अनुभवल्यावरच तुम्हाला समजेल. 2.5 लिटरची ही हांडी आहे आणि ह्याच्यावर छान असं पॅक बंद बसणारं झाकण पण आहे. त्यामुळे आतला जो पदार्थ आहे ना, तो एकदम छान असा शिजतो आणि प्लस सगळे जे काही त्याचे न्यूट्रिएंट्स आहेत ते त्या पदार्थामध्ये पण उतरतात. कारण असं म्हणतात, मातीच्या भांड्यामधलं जे कुकिंग आहे ते म्हणजे सगळ्यात हेल्दी वे आहे कुकिंगचा. आणि माझा प्रयत्न चाललेलाच आहे की एक पाऊल थोडंसं हेल्दी लाईफस्टाईलकडे जायचं आणि त्याचसाठी मी हे भांडं मागवलेलं आहे, जे की खूप छान असं मजबूत पण आहे. 2.5 लिटरचं असल्यामुळे बऱ्यापैकी क्वांटिटी पण त्याच्यामध्ये चांगली होती आणि त्यासाठीच मी दालचा बनवला होता त्याच्यामध्ये. आणि दालच्यामध्ये जे काही मी घातलेलं आहे ना, ते पदार्थ सगळे मी स्क्रीनवर मेन्शन केलेले आहेत, ते पाहून तुम्ही रेसिपी फॉलो करू शकता. मस्त असा हा दालचा रेडी झालेला होता, खूप छान झाला होता चवीला. तुम्हालाही जर हे भांडं ऑर्डर करायचं असेल ना, तर मला कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा, तुम्हाला त्याची लिंक DMमध्ये भेटून जाईल. माझ्याकडून तर थम्सअप आहे ह्या भांड्यासाठी.